नमस्कार ताई दादांना. तर आपला व्हिडिओ खूप दिवसात येतो या आणि आत्ता का रानामध्ये आलो होतो. व्हिडिओ यायचं कारण एवढंच की थोडंसं घरचं काम, रानातलं काम चालू होतं. तर आत्ता हो का आपण रानात ही खरबूज लावलं आहे आणि खरबूज एवढं छान आलं आहे आपलं, हिरवगार नुसतं दिसतंय. आता हो काही रेड गुजरात फिरवला ना, आपण दुसऱ्या टप्प्याला फम लावून घेतलाय. तर आता ही तिसरा टप्पा पण लोड झालाय, त्याला आपण बघू, दाखवते तुम्हाला. ते तिकडं करतात आहे काहीतरी माशांना. तर बघा हे आपली खरबुजाची रोपं कसं काय दिसते ती, हिरवीगार झाल्यात का नाही. तिकडं चाललंय त्यांचं, ते माशीसाठी काहीतरी ट्रॅपला जोडत्यात आहे. तर बघू आपण आता हे तयार कसं करताय.
खरबुजासाठी मित्रांनो आकाशकंदील लावायची पळाली आहे. विषय काय झालेला आहे की अशा प्रकारची काही गोळी भेटती, मेलॉन फ्लाय लिव्हर. म्हणजे मित्रांनो थोडक्यात ही फळमाशी आपल्या खरबुजाला डंक जी मारती माशी, आपल्या खरबुजाचं संरक्षण व्हावं त्यासाठी आपल्याला आतापासून याची काळजी घ्यायची आहे. आपण जे ह्याच्यामध्ये आंतरपीक घेतलं या आपल्या पेरूमध्ये खरबूज, खर घ्यायला नको होतं पण मित्रांनो चला मला आहे थोडंसं अंतर आणि हे काय भुईला पीक आहे या, त्याच्यामुळे ह्याची काय आपल्याला अडचण येणार नाही पेरूला आपल्या. पण सांगायला एवढा आनंद होतोय की खरबूज आपलं का आता आज हे केलेलं आहे, त्याचं वरचं नेट काढलेलं आहे क्रॉप कवर, एकदम छान असं प्लॉट आपला बसलेला आहे. आणि एक सांगायची खुशखबर एवढी की आपला रेड डायमंड ह्याचा पूर्ण पहिला टप्पा आपण तोडून टाकलेला आहे, म्हणजे आपला तुटून गेला आहे. आणि नशिबानं दुसरा टप्पा लोड होऊन आता फम लावायचं काम चालू आहे. मग सांगायचं राहिलं पेरू आपला एवढा लोड झाला हो का, दुसरा टप्पा आहे. लोक म्हणतात रेड डायमंड सेटिंग होत नाही, रेड डायमंड सेटिंग होत नाही, तसं दिसतं या. आणि हो का तिसरा टप्पा तो वरती दाखवा थोडं,
हे बघा
बघा का फुल लोड झालेला तिसरा टप्पा आहे का. तीन टप्प्यामध्ये माल काढला का नाही आपण, नाद करायचं नाही आपल्या शेतकरी जोडीचा. हा तर अशा पद्धतीने मित्रांनो ही फ्लायची गोळी या. आता त्याला काय करायचं, आता कटर आपला गरायला आहे,
रानातलं कटर पडलं ते असलं.
हा दगडाचा वापर, अशी गोळी या कंपनीने दिलेली, तर ते आपल्याला खरबूज पिकाला डंक मारू नये त्यासाठी आता जे ह्याच्यावरती सेटिंग होणार आहे फळ, त्या फळाला काय डंक लागू नये, डंक मारला फळ बाद होतं ना, त्यासाठी का अशी त्यांनी पुढे दिलेली आहे. या पुडीमध्ये एक तार दिलेली आहे, अशी गोळी या. आता ही तार अशी ऊस काढायची,
तार पुडीतच आहे का?
हा पुढे आल्या पुडीमध्ये त्यांनी अवेलेबल करून दिलेली आहे. ही अशी गोळी त्याला बांधायची.
हे आपल्याला इथं एक बोळे असं हे असं ओवून घ्यायचं, हे थोडी असं कारण ताऱ्यातून पडू नये खाली. आणि त्याच्यावरती मित्रांनो असं एक झाकण आहे बघा, अशा पद्धतीने झाकण लावून घ्यायचं याला. याच्यामध्ये माशा गोळा होणार बघा. ही गोळी जी आहे ना, गोळीचा लय उग्रवास आहे. आपल्याला उग्रवास वाटतोय पण हे माशाला घ्यायला भारी आहे. ह्याच्यामुळे माश्या जमा होते त्या आणि डायरेक्ट ह्याच्यामुळे वास जरी आला तर माश्या मरून पडतील मित्रांनो. म्हणजे जे ह्याचं कार्य एवढं भारी की ह्या गोळीकडे माश्या अशा आकर्षल्या जाते त्या. आता किती राहिल्या का हे प्लेट? एवढंच राहिल्या.
तीनच राहिल्या.
आणि ह्याला
किती झाल्या? 7 झाल्या.
हा आहे 3 प्लेटा बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे बघा. शेतकरी जोडी जाता तुम्हाला नेहमीप्रमाणे व्हिडिओ येणार आहेत आमचं, 100% बघा. का मित्रांनो अशा पद्धतीने आपण पेरूवरती ही बांधलेलं या ग्लास असे बांधले ते, कारण इथं खरबुजावरती बांधायला काही चान्स नाही कुठं. अशा पद्धतीने आपण बांधून काढलेलं आहे. आणि आपला रेड डायमंड सुद्धा मित्रांनो खतरनाक असा सेटिंग झालेला आहे. आणि का तुम्ही बघताय खरबूज तर काय नातखोळा झालेलं आहे. खूप छान असं खरबूज मित्रांनो आपलं बसलेलं आहे. आपल्या कष्टाला कुठंतरी यश 100% भेटत चाललेलं आहे आणि भेटायला पाहिजे, कारण आपला पहिला टप्पा रेड डायमंडचा तुटून गेला आणि नशिबानं दुसरा टप्पा तर असा लोड झाला आहे की नादच करायचा नाही, सांगेल तेवढं कमीच आहे हो का.
तिसरा.
ही तिसरा टप्पा आहे, सॉरी हा तिसरा टप्पा आहे. आणि वरती अजून शंटा खुडलेला, वरती सुद्धा अजून होऊ शकतं, पण आता बास मित्रांनो अतिरेक खूप चांगला नाही.
आता ही लोड लोड आता ही फांदीला 4 पेरू आहेत, ह्या फांदीला
चार कसं कितीतरी लोड मित्रांनो या झाडावरती झालेला आहे.
ही बारक्या बारक्या
रेड डायमंडचा हा क्वालिटी आपली. आणि आज जर मित्रांनो वास्तविकता पाहिलं मार्केट तर रेड डायमंडचं मार्केट आज मित्रांनो 99-100 रुपये किलो, जवळजवळ 110 रुपयापर्यंत आज मुंबई विकलेलं या. म्हणजे मार्केट वाढत चाललेलं आहे. आणि आपला हा दुसरा टप्पा हो का असा फम लागलेला मस्तपैकी छान असा. आणि वरती लगेच हो का सेटिंग पकडायला चालू केलेली हो का, दिसतंय का हो का, असं गसची गस सेटिंग झालेलं आहे वरती.
हो का शेंडा खुललेला.
हां पहिल्या टप्प्यातला पेरू मित्रांनो आपला तुटून गेलेला आहे. ह्याची कागद बिगद आपण सगळी सोडून टाकलेली आहे ती, तुम्हाला दिसतंय का हो का. आणि विशेष म्हणजे दुसरा टप्पा आता आपला हो का असा झाला, म्हणजे आता एक थोड्याच एक 4-8 दिवसामध्ये हा तोडायला येणार आहे. आजचं मार्केट जर पाहिलं वास्तविकता तर जाग्यावरती 90 ते 95 रुपये किलो मार्केट आहे आज ह्याचं. आणि हो का वरती लगेच एवढा सेटिंग झालेला आहे.
तर पहिल्या टप्प्याचा पेरू आपला तुटून गेला. आता ही दुसरा आणि हो का ही तिसरा.
हां
आता चौथा टप्पा सुद्धा होईल ह्याचा लोड, पण ती घ्यायचा नाही आपल्याला.
नाही मित्रांनो आपण ह्याचा लाभ जो आहे का ना, आता एक काम करायचं आपल्याला, हा वरती जो माल सेटिंग झालेला आहे आपला, त्याला आपल्याला काहीतरी करून मित्रांनो उन्हापासून वाचवलं पाहिजे. आणि जर नाही वाचवलं तर मग ह्याचा उपयोग होणार नाही, कारण एवढा मोठा मित्रांनो आज महागाईचं फळ आहे रेड डायमंड 24 कॅरेट सोनं आहे मित्रांनो.
24 कॅरेट घ्यायचं म्हणलं की महागाई लागतेच. तसं मित्रांनो हा रेड डायमंड आज मार्केटला पाहिलं तर 90-95 रुपये किलो मुंबई विकते. जाग्यावरती सुद्धा मित्रांनो 90-100 रुपये किलो आज ह्याची मार्केट चाललेलं आहे. पण तशी क्वालिटी काढावं लागते मित्रांनो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये टिकायचं म्हणलं की मालाला तशी क्वालिटी लागते. तर आता हा माल आहे ना, हा मला वाटते मार्च पत्र माल हा निघून झाला आपला. मार्चमध्ये, मार्चच्या अलीकडे निघून झाला. आता हे छोटंच आहे अजून, अजून ह्याला फोम बसणार, 1-1.5-2 महिन्याला जाणारच आहे इथं.
आता
कसं केलं तरी फेब्रुवारी एंड पत्र माल निघून जाणार, पण त्याचा उन्हाळा चपका बसून नाही. त्यासाठी आपल्याला ह्याला स्टेजिंग करून वरून कापड झाकून घ्यावं लागणार आहे, कारण हेच खरं सोनं आहे. कारण आता 10-5 टन माल निघायला अपेक्षा धरायचीच नाही, थोडंच काढायचं पण चांगल्या प्रकारे पैसे करून घ्यायचं हे आमच्या डोक्यात आहे. व काही इकडे लसणाचा वापर आहे मित्रांनो, छान असं घरगुती लावलेलं बघा आमच्या ह्या शेतकरी जोडीनं. हां, दोघींनी आता आमच्या मिसेसनी माझ्या आणि वहिनींनी दोघींनी वापा करून छानपैकी लावलं आहे. कारण काय होतं आपल्याला घरून घरी जर
थोडा कांदा लावलाय, थोडा लसूण लावलाय.
थोडा कांदा लावला आहे, थोडा लसूण लावला, तुम्हाला लावतो मी बा कसा छान असा बसलेला एकच वापा काढलाय. एक खरबुजाचं रोप पण कमी आलं होतं, मग त्यात लगेच बायकांचं घरचं प्रपंच चालवायचं गाडा म्हटलं की बायकांचं लक्ष बारीक असतं, तुम्हाला माहिती आहे. मग म्हटलं आपल्याला कांदा बी लागतो रोज खायला वापरात, लसूण पण लागतोय ना भाज्याला फोडणी द्यायला. मग त्या पद्धतीने त्याने असं छान असं वापा मित्रांनो केलेला आहे, खूप छान असा बसलेला आहे वापा. म्हणजे दावल तेवढं कमीच आहे तुम्हाला आपली ही शेती छोटीशी शेतकरी जोडीची आहे का नाही. डायमंड असा सेटिंग झाला आहे मित्रांनो, अशी झाडं दिसते खतरनाक अशी. तर चला आता म्हणजे एक छोटासा ब्लॉग बनवा आपला, खूप दिवसातून एक ब्लॉग येतो याचा आपला, आहे का नाही. होय पूनम, का इकडे कांदा लावलेला आहे, कांदा पण धावतो तुम्हाला.
आता खूप दिवस झाले थोडं काममुळं.
हे बघा इकडे कांदा आज कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि इकडं आपलं लसूण केलेलं आहे, असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. खूप मित्रांनो असं छान असं सेटिंग झालेलं आहे. हा तिसरा टप्पा आहे आपला. हा तिसरा टप्पा इतका लोड झालेला आहे की आता ह्याला आपला जवळजवळ झाडावरती 70 ते 80 फळ आता लोड आहे आता आपल्या झाडावरती. म्हणजे आपल्याला खूप काय सांगत नाही, पण आता अजून नाही नाही म्हणलं तरी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात जेवढा फम बसला ना तेवढा फम आपला हा तिसऱ्या टप्प्यात बसणार आहे बघा. मग अजून काय द्यायला पाहिजे हो? मग आता उन्हाळ्यामध्ये झाडाला रेस्ट द्यायची माझ्या डोक्यात आहे. आता खत माती करून झाड तयार करायचं एकदम छानपैकी आणि मस्तपैकी नंतर परत मार्च आणि एप्रिल एंडला छाटणी करून टाकायची. मग पुढच्या वर्षी नाथखोळा पेरू आणायचा. ह्या वर्षी तरी आपल्याला झाडांना नाराज केलं नाही, शेवट 50 रुपये मार्केट गावलेलं आहे याचं. आणि आज तर काय नादच करणार, खूप छान असं मार्केट आहे. 90-100 रुपये किलो रेड डायमंडचं मार्केट आहे आज मार्केटला. आत्ताशी उचलायला लागले, आगे आगे देखो होता है क्या. तर चला मित्रांनो, इथंच छोटंसं आमचा ब्लॉग संपवतो. कोण नवीन असेल त्यांनी आपल्या शेतकरी जोडीला सबस्क्राईब करून घ्या. कोण नवीन असेल त्यांनी पुन्हा एकदा आमच्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर इथंच थांबतो, सगळ्यांची रजा घेतो. जय जवान, जय किसान.
जय किसान.